माझा साई साई पंढरीनाथ.
तर मित्रांनो, तर आता आम्हाला भेटले साई लीला पालखी. तर पालखी त्यांची मागे मागून येते. आम्ही पालखीची वाट बघा थांबतोय, बघू आम्हाला दर्शन होतं का साई लीलाचं. तुम्हाला देखील दाखवू आम्ही. साईराम मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही साईलीलाची पालखी.
हा, ये ये दर्शन पण ये. ये ये. हा, ये ये पुढे ब्रिजच्या पुढे.
साईनाथाय नमः. व्हिडिओ बनव ना.
हा हा, पालखीच्या इथे, पालखीच्या इथे.
साईराम मित्रांनो, तर आम्हाला भेटलाय साईलीला मधला आमचा मित्र मोहित भोने. तर याने आम्हाला खूप चांगला मान दिला, पालखीला खांदा लावायला भेटला, याच्यामुळे आज आमचं नशीब उजळलं. तर thank you मित्रा, भावा, साईबंधू, सगळं काही. मग बाकी काय बोलतो, कधी आला, कधी पोचला?
काय नाही, चालू आहे स्वर्ग सुखाचा प्रवास. आता लवकरच आपण बाबांना भेटू, लवकरच बाबांच्या इथे जाऊ.
हो
बोलो ओम साईराम.
तर साईराम मित्रांनो, तर आता आम्ही मस्त मिसळपाव खाल्ले आता टॉपवर. आता इकडनं निघू आम्ही मस्त. साईलीलाचं देखील दर्शन झालं, पालखी खांद्यावर नाचवली आम्ही थोडं. आता मस्त आम्ही जाऊ चालत चालत पुढे. आता आमच्या दुपारच्या वस्तीला, अजून दुपारची वस्ती आहे पाच सहा किलोमीटर. चला पुढे भेटूया दुपारच्या वस्तीला, बाय. मित्रांनो, तर आम्ही आता रस्त्याने चाललो होतो, तेवढ्यात आम्हाला आमचं गेल्या वर्षी रात्रीची वस्ती दिसली, तो म्हणजे मोठे बाबा दर्गा. तर तुम्ही बघू शकता, अतिशय सुरेख अशी दर्गा आहे मोठ्या बाबाची. मोठ्या बाबा दर्गा पण बोलताय आणि देवस्थान पण बोलताय. तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. बघू शकता तुम्ही एंट्री मोठ्या बाबा दर्गा असेल. आपण आतमध्ये जाऊया मस्त. आहे बघू शकता तुम्ही, खूप असं सुंदर असं मोठ्या बाबाचं मंदिर.
आता इथं पोहोचलोय मोठे बाबा. हम्म, ठीक आहे, ठीक आहे. साईराम.
जा पुढे, चालेल, एकदम पुढे जा एकदम. सायरा मित्रांनो, तर आम्ही आलोय साईलीलाच्या पालखीजवळ. आमच्या स्टॉपवर पोहोचलोय आम्ही. तुम्ही बघू शकता आमचा स्टॉप आहे, आमचा दुपारची वस्तीचा स्टॉप. आता इथं आम्ही मस्त खाणार पिणार आणि झोपणार.
मैना बोले मैना बोले मैना बोले रागुला रान, कलखेडीला जाऊ जोडीन. मैना बोले रागुला रान, कलखेडीला जाऊ जोडीन.
तर आपले दीपक दादा मध्ये भेटले, काय बोलता साईराम? तर साईराम मित्रांनो, तर ही आहे आपली दुपारची वस्ती. तर इकडे आपण मस्त झोपायचं आहे. बघू शकता पोरा कसे मस्त बसले.
तशाच प्रकारे आम्ही आलेलो आहे, तशाच प्रकारे आम्ही आलेलो आहे पालखीला.
या आचार्यांकडे, आचार्यांनी जेवण बघू काय बनवलंय. आचार्य जेवण काय बनवलंय आज? जेवण काय बनवलंय?
मिसळ पाव,
जेवण
चोले पुलाव.
वा वा, चांगलंय चांगलंय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे.
राम मित्रांनो, आता वाजले दुपारचे चार. तर आमची दुपारची वस्ती झालेली आहे. आता झोपून बिपून झालंय. आता मस्त आम्ही निघतोय आमच्या रात्रीच्या प्रवासाला. तर तुम्ही बघू शकता, ते बघा हे नुसते माझ्या मागे लागतात, आम्हाला घेत नाही, आम्हाला घेत नाही, आम्हाला घेत नाही. सागरदा वगैरे तुम्ही बघू शकता. बघा पुढंच पहिले जाऊन तयारी बियारी केली आपल्या भावाने मस्त, पुढे एकदम मस्त तयारी रेडी आहे.
साईराम, चला पालखी गेली पुढे.
आता किती वाजता येशील?
नाही, मी लवकर लवकर पालखी बरोबर जायचं आपल्याला. चला साईराम, चला पटापट पटापट चला रे सगळ्यांनी.
आता आम्ही फुल एन्जॉय मस्ती करत आलोय. आमची गँग बघू शकता, गँग मध्ये बघा किती मेंबर आहेत. बघा आमचा लाडका बघा आता आला आपला ब्लॉग मध्ये. चला रे साईराम, भागो बाय, कैसा भाग रहा है.
स्टॉपच्या बाहेरच थांब नैतिक मग त्याला भेटायला.
या नैतिकला हा या नैतिकला जयेश बांधव सोबत राहण्याची संबंध करायची इच्छा आहे.
ओम साईराम मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलोय स्टॉपवर.
आता आम्ही पोचलेलो आहे इथे.
बघा आज पहिल्यांदा आम्ही लवकर आलोय.
साईराम, आमचा आज रेकॉर्ड झालेला आहे. आम्ही दहा बारा वाजता येणारी माणसात साडेसात आठला आलेला आहे.
आणि हे पण कोण सांगतोय बघा, बारा सांगतोय.
हाय काय?
<laughs> हा बघा संसू, चामो चामो चामो.
अरे अरे अरे
बघा मुंबई हरणार आहे आज, एवढे कन्फर्म आहे.
जवळ का पाहिजे
बघा आले आल्या झोपलाय सागर दादा, आले आल्या झोपतोय.
मला असं बाजूबाजूला थोडी.
झालं ना आता. आता गोंधळी बनू काय इथं?
तर नेहमीप्रमाणे दीपक दादा मध्ये साई पालखीची सेवा करतात आहे, बघू शकता तुम्ही.
ओम साईराम मित्रांनो, आता मस्त आमचं भजन बिजन झालं. इकडनं मी मी संस्कार आणि यश बी आम्ही सगळे होतो भजनामध्ये. तर सुरेख असं मस्त भजन झालं. आता आम्ही बसतोय जेवायला. ह्याचा बघा काय वेगळाच गोंगाडे. हा नेहमी ब्लॉगच्या मध्ये शिव्या आणायचा काही ना काही देत राहतो. ह्याच्या पायी मला दहा वेळा शूट करायला लागतो. कधी आकला येणार काय माहिती ना. बघा साईराम मस्त जेवण तयार आहे इथे. तर जेवणाची पंगत बसली तर आपण पण बसतो. नक्की तुम्हाला दाखवतो जेवायला काय बनवलंय. साईराम मित्रांनो, रात्रीचे वाजले एक. आता आता आम्ही झोपतो मस्त. आता सकाळी जायचं आम्हाला वावीला. मग परवा आम्ही पोहोचू शिर्डीमध्ये. तुम्हाला खूप थोडा खूप झोप आले डोळ्याला. तर मोबाईल चार्जिंगला होता, खूप थकलेला होता खूप. त्या पोरं कसे झोपले सगळे आणि आम्हीच चौघ जण जागे आहेत. बाकी पूर्ण अख्खा झोपले आमची पालखी. हे तर असे झोपले आहेत, काय बघूच ना. हा पहिला झेंड्याला असतो मधलावाला. पण ह्याचा काय आता बघा, पहिल्या झेंड्याला जाऊन बघा आता कसं झोपलाय. चला भेटूया आपण परवाच्या ब्लॉगमध्ये.